पंढरपूर भाजपाची जम्बो कार्यकारिणी जाहीर, स्थानिक निवडणुकांसाठी जोरदार तयारी. प्रतिनिधी पंढरपूर. पंढरपूर शहरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने भाजप जोरदार पावले उचलली असून शहर, तालुका आणि करकंब मंडळ यांच्या नव्याने गठीत जम्बो कार्यकारिणीची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. या कार्यक्रमात नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रांचे वितरण प्रमुख नेत्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित युवक नेते प्रणव परिचारक यांनी भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत सांगितले की, प्रत्येक कार्यकर्त्याने पक्षाचे विचार, योजना आणि धोरणे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. कार्यकर्ता हा पक्षाचा खरा चेहरा असतो आणि त्याच्या वर्तनातून पक्षाची छबी जनतेसमोर जाते. यावेळी त्यांनी थेट शब्दात कार्यकर्त्यांना सूचित केले की, तुमच्यामुळे प्रशांत मालकांना मान खाली घालण्याची वेळ येऊ नये. या वक्तव्यामुळे उपस्थितांमध्ये एक वेगळी ऊर्जा संचारली आणि पक्षशिस्तीचे महत्त्व अधोरेखित झाले. भाजप तालुका अध्यक्ष सुभाष मस्के यांनीही कार्यकर्त्यांना उद्देशून सांगितले की, भाजप हा सध्या केंद्रात आणि राज्यात सत्तेवर आहे. त्याचा लाभ थेट सामान्य नागरिकापर्यंत पोहोचावा हीच आपली जबाबदारी आहे. यासाठी कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे, नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध पद्धतीने कार्य केले पाहिजे. या कार्यक्रमाला शहराध्यक्ष रोहित पाणकर, करकंब मंडळ अध्यक्ष हर्षल कदम तसेच भाजपाचे विविध स्तरावरील नेते, पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाजप पंढरपूर शहराध्यक्ष लाला पानकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले, पंढरपूरमध्ये भाजपची मुळे अधिक बळकट करण्यासाठी नव्या कार्यकारिणीची रचना करण्यात आली आहे. येत्या स्थानिक निवडणुकीत भाजपचा झेंडा शहरात आणि ग्रामीण भागात फडकवण्यासाठी ही कार्यकारिणी निर्णायक ठरणार आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी एकजुटीने आणि पक्षाच्या नीतिधोरणांचा प्रचार करत काम केल्यास विजय निश्चित आहे. नव्या कार्यकारिणीमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवीन जोश संचारला असून संपूर्ण शहरात निवडणुकीची तयारी अधिक गतीने सुरू झाली आहे.